मी देवासाठी मी नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे आणि असं मी आता मंडळी मस्त मजेत ना? तर छानशा दिवसाची छानशी सुरुवात. तर आजचा दिवस पण खूप सुंदर आहे आणि आजचा दिवस आहे तो एकादशीचा. तर आजचा दिवस खूप छान असणार आहे. तर आजचा मी पूर्ण दिवसाचा व्लॉग बनवणार आहे, पूर्ण दिवसाचा असा मस्त असा छान व्हिडिओ बनवणार आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. तर सकाळचे झालेत साधारण 9:30-10 वाजलेले आहेत बघा. तर माझं सगळं बाकीचं आवरून झालेलं आहे आणि नाश्ता वगैरे झालेला आहे. माझा उपवास आहे आज. तर उपवासासाठी मी बनवणार आहे मस्त असे साबुदाणे वडे. तर बाकीच्यांचा नाश्ता करून झालेला आहे, त्यांच्यासाठी त्यांनी नूडल्स त्यांच्यासाठी बनवले होते, त्यांनी खाल्लेले आहेत. तर असं सगळं केलेलं आहे मी. तर बाकीचं सगळं घरातलं आवरून पण झालेलं आहे माझं आणि मी आता बनवते मस्त अशी साबुदाणे वडे, जे की सगळ्यांनाच आवडतात आमच्या घरामध्ये. आणि स्पेशली म्हणजे राजवीला खूप जास्त आवडतात, पण ती तिखट खात नाही, त्यासाठी तिला मग आळणी बनवायला लागतात विदाऊट मिरची वगैरे. तर असं आहे. आणि आज माझा पूर्ण दिवस उपवास आहे, तर मी वडे बनवणार आहे, ते पण सगळ्यांसाठीच बनवणार आहे. तर चला तर मग मी ते दाखवते मी कसे वडे बनवते आणि आजचा पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. आणि चला मी सकाळी एक रांगोळी काढली छोटीशी. सकाळी पाऊस खूप येत होता आणि सकाळचं वातावरण बघा, मी इथून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं वातावरण आहे सकाळचं. तर थोडासा पाऊस येऊन गेलेला आहे आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. खूप गरम होत होतं, तर खरंच मस्त वाटतंय. आणि चला तर मी पाऊस येत होता म्हणून मी छोटीशी रांगोळी घातलेली बघा, तुम्हाला दाखवते मी. चला तर बघा, इथं छोटीशी मी रांगोळी काढली आहे, फक्त देवीची पावलं काढलेली आहेत आहे. आणि इथं आपली देवी आली छोटीशी बघा. तर ही छोटीशी रांगोळी काढली. पाऊस येत होता म्हणून म्हटलं पाऊस जर जास्त आला तर तो रांगोळी खराब होणार, म्हणून मी छोटीशी रांगोळी काढली. तर चला आता अशी सुरुवात छान केलेली आहे मी. चला तर आजचा लुक माझा हा असा आहे. व्हाईट कलरचा मी हा ड्रेस घातलेला आहे, खूप जुना आहे, <laughs> नवीन नाही आहे. तर म्हटलं चला आज छान एक दिवस आहे, तर छानसा असा ड्रेस घालावा सिम्पल असा. तर मी असा ड्रेस व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर चला इथे मी साबुदाणा वडा बनवण्यासाठी साबुदाणे सकाळीच भिजत घातलेले होते, तर हे छान भिजलेत बघा. आणि इथे बॉईल केलेले पोटॅटोज पण आहेत. त्यानंतर इथं मिरची आहे, मी अशी थोडीशी स्मॅश केलेली आहे, खूप जास्त बारीक नाही केलेले, वाटलं मिक्सरला बारीक नाही केलेलं आहे. तर इथे बघा शेंगदाणे पण मी भाजून घेतलेत. आता हे मी बारीक करणार मिक्सरमध्ये. आणि तर कढई ठेवली आहे, तर मी पहिलं तर वड्यांसाठी जे पीठ असतं ते सारण एकत्र करून सगळं मी करते आणि तुम्हाला दाखवते तसं.
बघा, मी हे साबुदाणे या कढईमध्ये काढून घेतलेत. त्याच्यामध्ये बघा हा बॉईल केलेला बटाटा पण तो पण छान मी स्मॅश केला आणि एकत्र करते. आता त्याच्यामध्ये टाकणार मी हा शेंगदाण्याचं कूट आणि त्यात मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे मी. आता हे छान मी मिक्स करून घेते आणि याचं मस्त एक वड्यांसाठी बॅटर टाईप करून घेते. हे सगळं मिक्स करून घेते आणि मग छान वडे करते. मी मस्त साबुदाण्याचं सगळं मिक्सर करून घेतलं. मग त्याच्यामध्ये मी बॉईल बटाटे टाकले, त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकला, मिरची पण असे बारीक कुटलेली होती ती पण टाकली. तर असं केलं आणि मस्त वडे बनवून ठेवलेत बघा. तर इथं आहेत राजूसाठी आणि वडे आणि इथं आहेत आपल्यासाठी म्हणजे आमच्यासाठी असे तिखट वडे, त्याच्यामध्ये मिरची आहे. तर चला, तर मी इथे तेल पण तापत ठेवलेलं आहे बघा. तर मी आधी पहिले राजूसाठी तळून घेते कारण तिला खायचं आहे, खूप वेळ झालं. तर इथे बघा डीप फ्राय मस्त करणार आहे आणि पहिले तिला देणार मी करून. बस. इथं बघा मी राजवीसाठी मस्त तळती आहे साबुदाणा वडा. राजू दे आता बघा आईस्क्रीम पाहिजे तिला. फ्रीजमध्ये चाललं आहे तिथं शोधणं आईस्क्रीम, तर आईस्क्रीम काही भेटत नाही. राजूला पाहिजे आईस्क्रीम, शोधणं चाललं आहे तिथं फ्रीजमध्ये केव्हाचं. हा गेले राजू, तिला म्हणलं मी आता थांब 5 मिनटात मी वडे तळायला टाकलेले आहेत आणि मग नंतर तुला लगेच देणार आहे मी. तर बघा ती चालले तरी पण चालले म्हणते मला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, असं चालू आहे. आणि दिशा उभी आहे. तर चला आता मी तिला पहिले देते. आईस्क्रीम पूर्ण संपलेली आहे कारण कितीही दिलं तरी ती मनच भरत नाही तिचं आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय. आणि सकाळपासून 3 आईस्क्रीम झालेले आहेत तरी पण ती मागते ice cream ice cream ice cream. काय करायचं आता. बघू शकता मस्त असे माझे वडे तळून झालेले आहेत, साबुदाणा वडा रेडी आहे. तर मी आता सगळ्यांना सर्व करणार आणि मी सुद्धा खाणार. तर I hope चांगले झाले असतील. <laughs> चला तर चला मी आता सर्व करते, सगळ्यांना देते आणि नंतर मग स्वतः पण खाते. चला.
A few moments later.
तर बघा मी दुपारी छान असे साबुदाणे वडे बनवले आणि मस्तपैकी सगळ्यांना दिले, मी पण खाल्ले आणि त्याच्यानंतर थोडासा मी आराम केला. तर म्हटलं तर संध्याकाळची वेळ झाली, तर साधारण आता संध्याकाळचे वाजले आहेत एक 5:30-6 वाजले असतील. तर चल म्हटलं संध्याकाळ स्वयंपाक पटकन करून घेते, तर तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हटलं. तर स्वयंपाकासाठी बघा मी ही भाजी बनवणार आहे, शाकची भाजी बनवणार आहे. तर इथं मी सगळं कट करून ठेवलेलं आहे बघा. आणि हे भिजवून घेतले शेंगदाणे आणि हे हरभरे भिजवून घेतले. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो असं कट करून घेतला. त्यानंतर मसाला तर ऑलरेडी रेडीच होता, तर तो पण करून ठेवलेला होता एक्स्ट्राचा, तो सुद्धा आहे. आणि इकडे कणिक पण मळून घेतलेला आहे मी चपात्या बनवण्यासाठी. आणि वरण भाताचं कुकर पण झालेला आहे. तर आता मला फक्त स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला सगळं मी सांगणार आहे आणि सगळं शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर उपवास सोडवायचा म्हणल्यानंतर काहीतरी थोडंसं स्पेशल करावं असं मला वाटत होतं. तर मग आता पहिली मी भाजी करून घेते आणि मग बाकीचं स्टेप बाय स्टेप सगळं तुम्हाला दाखवते. फोडणी देते आपली मस्त अशी शाकची भाजी बनवणार आहे मी. तर खूप दिवस झालं बनवली सुद्धा नव्हती. तर बघा तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि मोहरी पण टाकलेली आहे, ती थोडीशी तडतडती आहे. थोडंसं जिरं टाकणार आहे त्याच्यामध्ये, ते पण थोडंसं तडतडलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची ही पानं ती पण टाकणार आहे. आणि लागलीच हा कांदासुद्धा लगेच मी फ्राय करून घेणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा मी आज तांदळाची खीर बनवणार आहे. तर मी ह्या भांड्यामध्ये तांदूळ भिजत घातले होते, तर ते बारीक करणार आहे. याच्यामध्ये थोडीशी वेलदोडे पण टाकणार आहे, 1-2 वेलदोडे मी टाकणार आहे. जास्त प्रमाणात नाही बनवणार आहे, कारण तांदळाची खीर थोडं जरी टाकलं तरी ते खूप जास्त प्रमाणात होतं. त्यात वेलदोड टाकणार आहे हे. त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकणार आहे त्याच्यामध्ये, बारीक होऊन जाईल. आणि वरून लागली तर आपण परत टाकूयात. तर हे जायफळ पण मी थोडंसं इथं एकदम थोडंसं टाकणार आहे, अगदी नावाला. तर आता हे सगळं मी बारीक करून घेते आणि मग त्याला फोडणी देणार आहे. इथं बघा भाजी आपली मी छान फ्राय करते आता मी, आणि थोडंसं पाणी टाकून मी शिजत ठेवणार आहे एक 10-15 मिनटं, कारण आपले मी डायरेक्ट शिजवणार आहे याच्यामध्ये, कारण आपले हरभरे शिजायला थोडासा वेळ लागतो त्याच्यामुळे. तर आपली छानशी अशी शाकची भाजी तयार होईल. चला आता मी शेवटी मी कोथिंबीर टाकणार आहे. तर ही भाजी छान मी शिजवून देणार आहे आणि एक 10 मिनटं मी ठेवणार आहे, बघणार मी शिजली का नाही, आणि वाटलंच तर परत मी एक 5 मिनटं ठेवून देईन शिजण्यासाठी. मी झाकण ठेवते. तर इथं मी तांदळाची खीर करणार आहे. तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. आता हे तूप गरम झालं की मी हे ड्रायफ्रूट्स आहेत ते पण फ्राय करून घेणार आहे याच्यामध्येच.
तर बघा, आपली मस्त अशी तांदळाची खीर पण रेडी आहे इथं. आता ह्याच्यामध्ये वरून फक्त मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. ते असे मस्त असे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे याच्यामध्ये. तर झाले, आपली खीर पण रेडी झालेली आहे. थोडीशी अजून शिजायचं आहे ते तांदूळ बारीक केलेले, तर असं वाटत नाही मला पूर्ण शिजलेत म्हणून. तर हे थोडंसं शिजून द्यायचं आहे, म्हणजे छान लागेल, अजून टेस्ट मस्त होईल. ते बघा, मोहरी तडतडलेली आहे, मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. आणि इथं आहे लसूण. लसूण पण थोडासा आपल्याला लाल करायचा आहे. इथं आहे कढीपत्ता. आपला लसूण थोडासा आपल्याला वरण बनवायचं आहे, तिखट नाही बनवायचं आहे याच्यामध्ये, फक्त मी सपक बनवणार आहे. तर आळणी आळणी बरं पडतं, कारण राजवी खात असते. थोडंसं हिंग टाकले, ते पण आपण मिक्स करून घेऊ. ठेवून झालेली आहे बघा. तर मी कन्सिस्टन्सी अशीच ठेवणार आहे आणि जास्त पातळ नाही करणार आहे, कारण जास्त पातळ नाही आवडत आम्हाला. तर इथं आहे डाळ, डाळ पण झालेली. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आणि एक दोन उकळी आली की आपली डाळ पण वरण पण रेडी. चला, भाजी पण ऑलमोस्ट रेडी आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकते वरून आणि एक अजून 5 मिनटं ठेवणार आहे मी. ती झाली की चला, याच्यावर मी अजून 5 मिनटं झाकण ठेवते असंच. आणि आपल्या इकडे वरण वरण पण ऑलमोस्ट उकळी यायला लागली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकते. चला, ह्याला पण उकळी आली की आपण बंद करून ठेवणार आहोत. इथं मी चपाती पण करून घेते पटकन. ऑलमोस्ट माझा स्वयंपाक रेडी आहे. तर तसं तुम्हाला दाखवते फायनल झालं की. तर आताच माझा स्वयंपाक सगळा पूर्ण झालेला आहे. तर काय काय बनवलं मी स्वयंपाकासाठी ते तुम्हाला सगळं दाखवते मी. तर इथं बघा, चपात्या केलेल्या आहेत पूर्ण. त्याच्यानंतर इथं केलेली भाजी, ही आहे आपली शाकची भाजी. त्याच्यानंतर इथं आहे वरण, इथं आहे भात आणि इथं आहे मस्त अशी तांदळाची खीर.
तर असं सगळं स्वयंपाक मी आजचा बनवलेला आहे. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवणार आणि नंतरच आम्ही जेवायला बसणार. तर आजचा दिवस खूप छान गेला आणि मस्त गेला. तर मी देवासाठी मी नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे आणि तर आजचा पूर्ण दिवसाचा काय काय मी केलं ॲक्टिव्हिटी तुमच्यासोबत सगळे शेअर केलेली आहे. सकाळी मस्त असे साबुदाणा वडा बनवला, तो पण सगळ्यांना खूप आवडला आणि तो मस्त वाटला. तर आणि आजचा स्वयंपाक काय काय मी बनवलं सगळा मेनू तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे आणि देवाला पण मी नैवेद्य करून दाखवलेला आहे. तर आज आणि आताच मी आता स्वयंपाक नैवेद्य झाल्यानंतर आम्ही सगळेजण मी पण उपवास सोडणार आणि सगळ्यांना मी जेवण देणार. तर मी व्हिडिओला इथंच एंड करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आणि आजचा पूर्ण ॲक्टिव्हिटी कसं वाटलं तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला मी इथंच एंड करणार आहे. तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.